श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी विचार केला की संध्याकाळी पाणीपुरी बनवायची. तर आत्ताचे वाजले आहेत सात. मी मार्केटमध्ये जाऊन हिरवी मिरची आणि पाणीपुरीचं एक पॅकेट घेऊन आली आहे. तर चला मग आपल्या व्हिडिओवर कंटिन्यू राहा. तर हे बघा, मी कोथिंबीर आणि थोडासा हे घेतलं आहे, म्हणजे पुदिना घेतला आहे. आणि पुदिनाशिवाय तर चटणी चांगलीच लागणार नाही. पाणीपुरीचं जे पाणी असतं ना, ते आपल्याला त्या टेस्टच येणार नाही. तर त्याच्यासाठी पुदिना हा गरजेचाच आहे. तर कोथिंबीर आणि पुदिना घेतला आणि त्याच्यामध्ये थोड्याशा हिरव्या मिरच्या घेतल्यात. त्या मिक्सरमधून आता बारीक काढून घेते आणि चांगल्या बारीक काढायच्या. आणि बारीक काढल्यानंतर मग त्याचं असं पाणी पण चवदार होते आणि पाणी टेस्टी बनते. तर हे बघा, मिक्सरमधून मी बारीक काढून घेतलं आहे. एका भांड्यामध्ये ते सर्व मी मिक्स करते. थोडंसं पाणी पतलं करायचं आहे. आप तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही हिरव्या मिरच्या टाका, कारण जास्त हिरव्या मिरच्या टाकलं तर मग ते काय होतं, मिरच्या कच्च्या असतात, त्याच्यामुळे त्या आपल्या जिभेला तिखट खूप लागतं. त्याच्यामुळे जेवढ्या तुम्हाला मिरच्या पाहिजेत त्याप्रमाणे हिरवी मिरची घ्या. आणि जेवढं पाणी म्हणजे तुम्हाला पातळ किंवा कसं बनवायचं आहे त्याप्रमाणे तुम्ही पाणी बनवा. आणि हे बघा, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. तर हे आपलं खाण्याचं मीठ आहे. तर हे मी चवीनुसार म्हणजे तुम्हाला जसं पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही मीठ टाका त्याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये थोडंसं काळं मीठसुद्धा टाका, कारण काळं मीठ त्याच्यामध्ये टाकल्याने त्या पाण्याला वेगळी टेस्ट येते. काळं मीठ त्याच्यामध्ये पाहिजे. आणि हा बघा, कांदा आणि बारीक शेव आणलेत, कारण चटणी बनवायची आहे. म्हणजे बाजूला मी बटाटे शिलून ठेवले आहेत आणि कांदा आणि शेव हे तिन्हीही एकत्र करायचे आहेत. तर अशा प्रकारे मी बटाट्याचा बारीक चुरा करून घेते, कारण इकडे ते याचं बनवतात वाटाण्याचं, आणि आमच्याकडे वाटाण्याचं ते बनवत नाहीत. आणि त्याच्यामध्ये बघा शेव आणि मग ते सगळं एकत्र करतात, बटाटा, कांदा आणि शेव सर्व एकत्र करतात. तर हे बघा, मी थोडेसे शेव टाकते त्याच्यामध्ये. तर तुम्ही असं खाऊन बघणार ना, खूप छान आणि टेस्टी लागतं. आणि मला तर असंच आवडतं. आता इकडे बनवतात मुंबई साईडला, पण ते ते पण चांगले लागतं म्हणा, पण हे जी चव आहे ना, हे तुम्ही एकदा बनवून बघा, खूप छान लागतं. आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, मसाला असला तर ठीक आहे, नाहीतर मग हे बनवलेलं पाणी टाकलं ना की ते एकदम मिक्स करून घ्यायचं, म्हणजे त्या चटणीला पण टेस्ट येते.
हे बघा, माझी चटणी तयार झाली. तर आता चला याच्यामध्ये पण थोडंसं मीठ आणि थोडंसं चवीनुसार काळं मीठ टाकायचं. तर हे पाकीट मी पन्नास रुपयाला घेऊन आली. आणि तर चला मग पाणीपुरी खायला. तर बघा कशी वाटली तुम्हाला पाणीपुरी, नक्कीच मला कमेंट करून सांगा. टेस्टी बनली की नाही ते पण सांगा. आणि हे बघा माझं पाणी पण तयार आहे. आणि तिखट आणि पाणी पाणीपुरी बघितली की जी तोंडाला पाणी सुटतं, कारण हिरव्या मिरचीचं पाणी असतं ना आणि टेस्टी लागतं. तर हे बघा माझी पाणीपुरी तयार झाली. तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगा. चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. तर चला मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.